आताच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्यामध्ये दुरावा येण्यासाठी, तुमचं नातं तुटण्यासाठी थर्ड पर्सननी आत्तापर्यंत काय काय अडचणी निर्माण केल्या आहेत, कोणती नकारात्मक ऊर्जा निर्माण केलेली आहे तुमच्या दोघांमध्ये, काय केलं आहे, असं काय कृत्य केलं आहे थर्ड पर्सनने, ते आपण पाहणार आहोत. थर्ड पर्सन म्हणजे कोणतीही व्यक्ती असू शकते. असंच नाही की एखादी स्त्री किंवा एखादी पुरुष, म्हणजे तुमचे जवळचे मित्र, तुमच्याच घरातले तुमचे अतिशय जवळच्या व्यक्ती, जवळचे नातेवाईक, तुमचा ज्यांच्यावर खूप विश्वास आहे, अतिशय विश्वास आहे तुमचा, अशा व्यक्ती. काही व्यक्तींचं कसं असतं, जे चेहरे ते दाखवतात ते चेहरे खरे नसतात. म्हणजे चेहरा एक सांगत असतो आणि ते आतून व्यक्तिमत्व किंवा त्यांच्या भावना वेगळ्या असतात. कोणाच्या मनात काय चाललं आहे हे आपण नाही सांगू शकत. तर असं थर्ड पर्सन म्हणजे कोणतीही व्यक्ती असू शकते. तर त्या तिसऱ्या व्यक्तीने असे काय काय कांड केलेले आहेत तुमच्या जीवनात अस्थिरता येण्यासाठी, पाहूयात आपण. थर्ड व्यक्तीने तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवण्यासाठी, तुमच्या प्रिय व्यक्तीला तुमच्यापासून लांब नेण्यासाठी आत्तापर्यंत काय काय केलेलं आहे आणि अजूनही करत आहे. ज्यांना माझ्याकडून पर्सनल रीडिंग हवं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस जर कोणाला करायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. मी बऱ्याच व्यक्ती मला कॉल्स करतात, कॉल रिसीव्ह केले जाणार नाही. सुरुवातीला तुम्हाला मेसेजच करावा लागेल. तुम्हाला ज्या संदर्भात माहिती हवी असेल ती माहिती तुम्हाला नक्की देण्यात येईल. तर फक्त मेसेज करा दिलेल्या नंबरवर, कॉल अजिबात करायचे नाहीत. तुमच्या थर्ड पर्सननी रोज एकदा तरी, म्हणजे ज्या बाबतीत किंवा जिथे एनर्जी अतिशय स्ट्रॉंग असते ना, तिथे खूप असे बाउन्स होऊन पडतात ते कार्ड्स. तुमच्यामध्ये दुरावा निर्माण होण्यासाठी थर्ड पर्सननी काय काय केलं आहे. Last shuffle. Third पर्सननी अशा कोणत्या नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक कामं अशी केलेली आहेत. Five of Pentacles, Knight of Cups, Three of Cups, Seven of Pentacles, Knight of Pentacles, Ace of Pentacles, Nine of Wands, Six of Swords, Page of Pentacles, Queen of Wands, Page of Cups, the Chariot, Knight of Cups, the Lovers, Ace of Cups, the Star, Death, the Hermit, Strength, King of Swords, Eight of Wands, Ten of Pentacles. हे कार्ड उडून आलेलं आहे. एनर्जीज कशा मॅच होतात मी रोज दाखवत असते की कुठला प्रश्न आपण विचारल्यावर कार्ड्स कसे येतात, बरोबर ती एनर्जी मॅच कशी होते. आजचा प्रश्न होता की तुम्ही दोघी अतिशय जवळच्या व्यक्ती आहात, तुमचं प्रेम अतिशय खरं आहे आणि त्याच्यामध्ये फूट पाडण्याचं, ते संपवण्यासाठी लवर्स आणि डेथचं कार्ड आहे. तर ह्याच्यासाठी थर्ड पर्सनने, तिसऱ्या व्यक्तींनी तेही कार्ड्स आहेत की काय काय प्रयत्न केलेले आहेत. सगळ्यात जास्त स्ट्रॉंग एनर्जी म्हणजे अशी येते की पैशांच्या बाबतीत माणसाला पैशाचं लाचलुचपत दाखवलं जातं. म्हणजे ज्या व्यक्तीबरोबर तू आत्ता आहेस किंवा ज्या फॅमिलीमध्ये तू आत्ता आहेस, तर असं एक वातावरण निर्माण करायचं की त्या फॅमिलीमध्ये किंवा त्या व्यक्तीबरोबर तुला हवं तसं राहताच येत नाही आहे. तू कसं राहिलं पाहिजेस, तू किती सुंदर आहेस किंवा तू किती छान आहेस, तू काय केलं पाहिजेस, माझ्याबरोबर असल्यावर मी नक्कीच तुला या सगळ्या गोष्टी करून देईल किंवा या सगळ्या गोष्टींचा तुला उपयोग करता येईल, छान एन्जॉय करता येईल, भरपूर म्हणजे फिरायला जाणे, ज्या काही ऐहिक सुखाच्या गोष्टी येतात, ऐहिक सुख, भौतिक सुख की खूप सारा पैसा, संपत्ती, ऐशोआरामचं जीवन, ह्या गोष्टींची लाचलुचपत अतिशय दाखवण्यात आलेली आहे. आणि आपण एकत्र आल्यावर आपण कसा रोजचा दिवस आपला एक सुंदर नवीन दिवस असेल, म्हणजे सेलिब्रेशन करणं, पार्ट्या करणं, हिंडणं, मित्रमैत्रिणींबरोबर मौज मजा करणं, ह्या सगळ्या गोष्टींचा एक प्रकारे असं दाखवलं गेलं की म्हणजे हे सगळं जे स्वप्नातली दुनिया आहे ना ते सगळं तुझं असेल, म्हणजे आत्ता तू काय करतेस किंवा आत्ता तू काय करतोयस, तर तुझ्या फॅमिलीचं ओझं आहे तुझ्यावर, तुझ्या जबाबदाऱ्या फक्त तुला तेवढंच आहे, घर आहे, फॅमिली आहे, तुझं स्वतःचं असं काही अस्तित्व नाही आहे, तुझ्या आवडीनिवडी. थोडक्यात आपण असं म्हणतो ना की समोरच्या व्यक्तीला कसं भडकवायचं किंवा त्याचे कान कसे भरायचे, त्याला त्याच्यापासून परावृत्त कसं करायचं. त्या जवळच्या व्यक्तीने एक तर ती लोक आधी अंदाज घेतात की यांच्या आयुष्यामध्ये, ह्यांच्या फॅमिलीमध्ये काय चाललंय बाबा, की मला कुठल्या गोष्टीला आपण असं म्हणतो ना की त्या माणसाच्या हात दबती नस जर सापडले ना तर त्याच नसेवर दाबून तो पुढे जात राहतो. मग असं दाखवलं, एक छान कुटुंब आहे, हसतं खेळतं कुटुंब आहे, कर्तबगार लोक आहेत, त्यांचं त्यांचं चाललंय, प्रौढ व्यक्ती आहेत फॅमिलीमध्ये, छान कुटुंब आहे. मग अशा वेळेस की बघ तुला तुझा पूर्ण वेळ कसा घरातल्यांसाठी जातो किंवा त्या घरातल्या व्यक्तींचं करण्यासाठीच तुझं आयुष्य चाललेलं आहे, सगळं कामातच तुझं आयुष्य चाललं आहे, तुला काय एन्जॉयच करता येत नाही, तुला काय मजाच करता येत नाही. म्हणजे एखाद्या स्त्रीला किंवा पुरुषाला ज्या व्यक्तीत असं चेहऱ्यावरून लगेच त्याला जाणवतं. थर्ड पर्सन म्हणजे काही मित्रपरिवारसुद्धा दाखवतोय बरं का ह्याच्यात. मग त्यांना चांगलं माहिती असतं की आपला मित्र किंवा आपली मैत्रीण म्हणजे तिला काय पाहिजे तिथे. आम्ही बघ ह्याच्यात छान राहतो, आम्ही मस्त फिरत असतो, एन्जॉय करत असतो, पण तुला आमच्याबरोबर यायलाच मिळत नाही, तुला तुझ्या फॅमिलीमध्ये वडीलधारी माणसं आहेत त्यांच्यामुळे तुला येत नाही, तुझे फॅमिलीतले लोक आहेत त्यांच्यामुळे तुला एन्जॉय करता येत नाही. असं थोडंसं हो कान भरवण्याचंच काम की सतत सतत काहीतरी त्याच्यावर मारा पैशांच्या बाबतीत. आणि जी थर्ड पर्सन असेल त्यांनी पण असं तिला दाखवून गेलं की मी काय आहे, मी किती प्रतिष्ठित आहे. वायसेवर्सा ही एनर्जी वायसेवर्सा म्हणजे कशी दाखवते की जी थर्ड पर्सन तुम्हाला सोडून गेलेली आहे तिच्याजवळ जर सधन असेल, ती सधन म्हणजे ही ऐहिक सुख जर तिच्याजवळ असतील, तिच्याकडे पैसा असेल भरभरून, तर तिला कसं सांगण्यात येणार, बघ तुझ्याकडे एवढी संपत्ती आहे तरीसुद्धा तुला असं राहावं लागतंय आणि तुझ्याकडे पैसा आहे म्हणून ही व्यक्ती आहे त्याचाच फायदा हे सगळे लोक घेत आहेत, पैशासाठी ते तुझ्याजवळ आहे. ही भूमिका अशी असते सांगण्याची, थोडंसं असं सांगितलं जाणं. आणि जर थर्ड पर्सनकडे तशी भूमिका असेल की बघ माझ्याकडे ऐशोआराम आहे, पैसा आहे, तू माझ्याकडे आलीस किंवा तू माझ्याबरोबर राहिला तर तुला हवं तसं जीवन जगता येईल. सगळ्यात जास्त मोठं जे दाखवलं गेलं ते पैशांच्या बाबतीतच दाखवलं गेलं असं सरळ दिसतंय त्याच्यामध्ये.
की नाही, तुझं आयुष्य फक्त हे करण्यासाठी नाही आहे, तू किती सुंदर आहे, मग तू हे केलं पाहिजेस, तुझ्यामध्ये ते कलागुण आहेत किंवा तुझ्या त्या कामाला, तुझ्या या कौशल्यांना तसा वाव दिला पाहिजे, हे मी करू शकतो, मी तुझी स्वप्न पूर्ण करू शकतो किंवा मी तुझ्या स्वप्नांना तुला साथ देऊ शकते, आपण दोघं मिळून असं करू शकतो. अशा काही गोष्टी सांगून त्या तुमच्या प्रिय व्यक्तीचं मन इतकं विचलित केलं आणि आपण म्हणतो ना सतत म्हणजे जाणवून देणं प्रत्येक परिस्थितीमध्ये की बघ हे असं आहे बरं का, ते तसं आहे. म्हणजे इतकं लक्ष असतं त्यांच्यावर की कसं कसं हिला या व्यक्तीला असं जाणवून देता येईल की नाही, तिने इथं राहणं किंवा त्यांनी इथं राहणं बरोबर नाही आहे. जितक्या जास्त दोघांमध्ये अडसर आणता येतील, ब्लॉकेजेस आणता येतील, त्याच्यामध्ये फूट पाडता येईल, इतकं सुंदर नातं हे, पण त्याच्यामध्ये जितके जास्त कलह कसे निर्माण होतील, त्याच्यामध्ये वाद कसे, तू तू मैं मैं कसं त्यांच्यामध्ये चालू याच्यासाठी अतिशय जास्त प्रयत्न केले गेले, खूप जास्त प्रयत्न केले गेलेले आहेत. हल्ली थोडंसं आपण म्हणतो की करणी, काळी जादू असले प्रकार तर पहिल्यापासूनच चालू आहेत. हल्लीच्या जगामध्ये जास्त आहे स्पेल, ज्याला आपण एक प्रकारचं स्पेल ही अशी गोष्ट आहे की आपण मेडिटेशन पण म्हणतो. जसं मी सांगत असते की तुम्ही जी स्पंदनं ब्रह्मांडामध्ये सोडता तसेच व्हायब्रेशन तुम्हाला मिळतात किंवा ब्रह्मांड तुमचं ऐकतं, ते तसं तुम्हाला आशीर्वाद देतं, तथास्तु. तसं स्पेल म्हणजे जसं करणीला हा दुसरा शब्द, आता स्पेल ही अशी गोष्ट आहे की ती घटना घडावीच, म्हणजे ज्या ज्या मार्गांनी जे जे काही करता येईल त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यासाठी वापरण्या केलेल्या आहेत. आणि अशाच व्यक्ती आहेत तुमच्यासमोर, तसेच कार्ड आलेले आहेत. अशा व्यक्ती आहेत ना की आपण म्हणतो की आतून एक आणि बाहेरून एक, चेहरा एक वेगळं सांगणार, तोंड एक वेगळंच बोलणार, पण कृती वेगळी, करताना वेगळं वागणार. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये ते असे वावरणार किंवा तुमच्याबरोबर असे वावरणार की ते तुम्हाला मदत करतायत, ते तुम्हाला सहाय्य देत आहेत, करतायत, म्हणजे तेच मदत करतायत, सहानुभूती मिळवणार की तुला काय पाहिजे. आपण कसं म्हणतो, एखाद्या व्यक्तीला असं दाखवून द्यायचं की मी तुला आधार देतोय, मी तुला मदत करेल ह्याच्यातून बाहेर काढायला, माझी काही मदत हवी आहे का. आणि तुम्ही अशा व्यक्ती की जी जवळची व्यक्ती असते, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकता. मग तुम्ही तुमच्या कुटुंबातली प्रत्येक गोष्ट, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता इथं काय झालेलं आहे, हे नातं असं, ह्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात, काही गोष्टी नाही, बऱ्याचशा गोष्टी, हे नातंच असं असतं की त्याला एक सीमा असते.
की ते तिसऱ्या व्यक्तीपर्यंत कितपत जावं, ही सगळ्यात मोठी चूक होते व्यक्तींकडून. ते दोघांमध्ये काय नातं आहे, खूप सुंदर जरी असलं तरी आम्ही किती छान आहोत, मग आमच्यामध्ये कसं छान आहे, हे पण काय म्हणजे ह्याचा दिंडोरा लोकांमध्ये पिटत राहणे आणि म्हणजे तो दिखावा तसा करत राहणे, शो ऑफ करत राहणे. काही गोष्टी अशा असतात की ते फक्त त्या नात्यांमध्येच असाव्यात किंवा त्या चार भिंतींमध्येच असाव्यात, पण नाही. बघणाऱ्याचा दृष्टिकोन कसा हे आपल्याला माहीत असतं का? तर नाही. मग बरेच जण त्याचा काय गैरफायदा करून घेतील आणि कोणाची दृष्टी, कोणाची नजर त्या नात्यावर कशी पडेल हे आपण सांगू शकता येत नाही. नात्यावर, कुटुंबावर, त्याच्या आर्थिक परिस्थितीवर, त्याच्या आर्थिक मालमत्तेवर. एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या पुरुषाला सांगितलं की त्याच्याजवळ एवढं आहे, कळलं की खूप प्रॉपर्टी आहे त्याची, वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे त्याची, मग ती कशी घेता येईल, तिथे आपल्याला आपला हक्क पण कसा दाखवता येईल. मग काहीतरी फूस लावून त्या व्यक्तीला फूट पाडायची त्याला, की जेणेकरून त्यांनी एकतर त्याच्या फॅमिलीला लांब करून हिला जवळ घेतलं पाहिजे, किंवा स्त्री असेल तर तिने त्याच्याजवळचं सगळं घेऊन त्याच्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारच्या घटना आहेत इथं. खूप स्ट्रॉंग एनर्जी तर पैशाच्या बाबतीतच आहे की आहे ते पैसे काही कारणं सांगून पैशानी त्या व्यक्ती बाहेर पडलेल्या आहेत. आणि फार मोठी चूक अशी झाली तुमच्याकडून असं नाही म्हणता, पण थर्ड तुमची प्रिय व्यक्ती की जे काही त्यावेळेस जे सांगण्यात आलं किंवा त्यांच्या नजरेला दिसलं तेच खरं, त्यावेळेस दूरवरचा असा विचारच केला नाही की नंतर पुढे जाऊन काय होणार आहे. इतकं आपण मग घाई गडबडीत की ठीक आहे, ऐकलंय दिसतंय तर पटकन त्याच्यावर एखाद्या त्या त्या गोष्टीवर भुलून, त्या व्यक्तीवर भुलून कर्म करून बसले, ते ॲक्शन, त्याचा आता पस्तावा होतोय. ती गोष्ट वेगळी आहे की असं झालेलं आहे ना तुमच्या व्यक्तीचं की मला काय काय दाखवलं होतं, मला काय काय स्वप्न दाखवली होती आणि रिअल लाईफमध्ये मला काय मिळालं, अशी पण अवस्था आहे. त्या तिसऱ्या व्यक्तीने अशा व्यक्तींची मदत घेतली की ज्या व्यक्ती तुमच्या जवळच्या आहेत, पण ज्या तुमच्या यशाने म्हणा किंवा तुमच्या जवळची प्रिय व्यक्ती, तुमचं घर संसार किती छान चाललेला आहे याच्यापासून खटकतच असतं, त्याचं किती छान, त्याला फार गर्व आहे त्याचा, किंवा तिला असं वाटतं की त्यांच्यासारखं आयुष्य कोणाचंच नाही. खूप साऱ्या एनर्जी असतात, म्हणजे शॉक होते मी पण कधी कधी की अशा एनर्जी आपल्याच आसपास असतात की त्या व्यक्ती खरंचच अशा असतात की वाटणारच नाही की ती त्या व्यक्तीच्या मनात काय चाललं आहे, नक्की काय केलं पाहिजे. ती आपल्याजवळ एक असते आणि बाहेर चार माणसात गेलं की आपल्या पाठीमागे एक असते. मानसिकदृष्ट्या, मानसिकच खूप जास्त, मानसिकच सारखं बोलून ते तो आभास निर्माण करून की हे आहे, हे असंच आहे असं दाखवलं गेलं, भूल पाडली गेली, जास्त करून पैशाचीच भूल पाडली गेली. आणि तू एवढं काय काय करू शकतोस, तू इतकं काय काय करू शकतेस, पण इथं तुला काहीच करता येत नाही आहे, अशा गोष्टी. आणि ते मिळवण्यासाठी त्यांचं धाडस का इतकं झालं? कारण का ह्याला 2-3 गोष्टी कारणीभूत आहेत. एक तर म्हणजे तुमच्याच माहितीतले म्हणा किंवा जवळची व्यक्ती पण ती असेल, एक तर तिला माहिती होतं, म्हणजे तिने त्या थर्ड पर्सननी स्वतःला इतकं सेफ ठेवलं ना की काही झालं तरी हिला तर काय माझ्यावर किंवा या व्यक्तीला काय माझ्यावर संशय येणार नाही की हे माझ्यामुळे होते. पहिली गोष्ट तर इथपासून चालू होते, त्याच्यामुळे हे धाडस त्यांनी केलं. आणि ह्याच्यातून आता तर असे अनुभव आल्यानंतर तुमचं तर व्यक्तिमत्व असं आहे की काय म्हणजे या समाजामध्ये, या जगामध्ये किंवा कुटुंबातल्या लोकांमध्ये, नात्यामध्ये विश्वास ठेवावा का नाही ठेवावा असा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. पण अशा गोष्टी आहेत, जास्त करून पैशाचीच लाचलुचपत खूप दाखवली गेलेली आहे, ते मन वळवलेलं गेलेलं आहे आणि जे नाही आहे ते आभास निर्माण केलेले गेले आहेत, ती परिस्थिती निर्माण केली गेलेली आहे. आणि थोडंसं एक नकारात्मक ऊर्जा बऱ्यापैकी जास्त आहे, त्याचाही वापर केला गेलेला आहे. आणि काही काहींचं नातं तर संपवलंच, त्या तिसऱ्या व्यक्तींना डेथचं कार्ड आहे की हे नातं त्यांनी संपवलंच, म्हणजे पूर्णतः त्यांना जे पाहिजे होतं ते त्यांनी केलंच, ती फूट पाडली, ते नातं संपवलं, त्या व्यक्तीपासून ते लांब नेलं, अशी एनर्जी आहे. पैशाची खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे तिथे. आणि अशा जवळच्याच काही कुटुंबातल्या पण व्यक्ती आहेत आणि जवळचे मित्रपरिवारातली एक स्ट्रॉंग एनर्जी आहे किंवा तुमच्याबरोबर जी लोकं काम करतात तुम्हाला असं वाटतं की या लोकांच्या मदतीने आपण पुढे चाललो आहे, तर अशा लोकांचं जास्त घरात लक्ष. मग ती एक मानसिकता कशी असते की काम आम्ही करतोय, पैसा कमावून आम्ही देतोय, पण रुबाब याचा, म्हणजे ही व्यक्ती आमच्या जोरावर एवढं कमवतीये किंवा आमच्यामुळे ह्या व्यक्तीला एवढं मिळतंय, पण त्याला त्याचा माज किती आहे, किंवा आम्हाला काय त्याची देण्याची इच्छा होती आहे का तरी की धर बाबा मला एवढं मिळालंय, अशा वृत्तीचे लोकंसुद्धा. मग तो जो एक राग असतो किंवा ती जी एक चीड असते, खंत असते मनात, मग ती कोणत्या ह्याने काढायची, मग ती अशी, असं नाही तर असा पैसा काढायचा तो, अशी नाही तर अशी समृद्धी, म्हणजे तुला फारच काय म्हणतो, तुला खूपच तुझा तो अभिमान आहे ना की माझं घर कसं आहे, मग घे. अशा व्यक्ती एकत्र ज्या वेळेस येतात ना, कुठल्याही चांगल्या विचारांच्या व्यक्ती, सकारात्मक व्यक्ती एकत्र आल्या की चांगलीच एनर्जी निघते. वाईट व्यक्ती जर एकत्र आल्या तर काहीतरी वाईटच एनर्जी निघणार. किती पस्तावा होत असला, काही होत असलं तरी एक कामाचं स्वरूप दाखवलं आहे. आपण मिळून कसं काम करू शकतो, आपण मिळून कसा बिझनेस करू शकतो, तुझ्यामध्ये ते स्किल आहे, तू हे करू शकतेस किंवा तू हे करू शकतो, तू इथे बसून राहण्यासारखा नाही आहेस, मी आहे, मी पैसा लावतो किंवा मी पैसे देते, तू तुझा बिझनेस नवीन चालू कर, तू स्वतःचं तुझं काहीतरी काम कर, तू तुझ्या पायावर उभं राहा, तू तुझ्या मेहनतीने कमव, तू असं नाही केलं पाहिजे की तू तुझ्या नवऱ्याच्या कमाईवर राहिलं पाहिजे, अवलंबून राहिलं पाहिजे त्याच्यावर, त्याच्या चार गोष्टी ऐकल्या पाहिजेत. नाही, तू तुझं स्वतःचं कमवल्यावर तुझा तुझा पैसा जवळ असेल तर तुला पाहिजे तशी तू राहू शकतेस, तुझ्या आवडीनिवडी छंद तू जोपासू शकते, तू पण एन्जॉय करू शकतेस. किंवा वायसेवर्सा अशा महिला पण आहेत दाखवलेल्या की मला माहिती आहे माझ्याकडे पैसा आहे आणि माझा शब्द आहे, मी एक शब्द टाकला तर तुला हे मिळू शकतं, माझी ती प्रतिष्ठा आहे समाजामध्ये. मग त्याला काही पुरुष व्यक्ती भुलून बाबा की या बाईकडून मला सगळं मिळतंय, पुढे जायला प्रोत्साहन मिळतोय, मला पैसा मिळतोय, हिचं समाजात काहीतरी प्रतिष्ठा आहे, मला माझ्या व्यवसायासाठी किंवा मला माझ्या कामासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होईल, मग आणखीन मी माझं काम वाढवून किंवा मी माझा पैसा वाढवून, व्यवसाय वाढवून, पैशाला पैसे जोडून माझ्याकडे अजून चांगली आहे त्यापेक्षा पण चांगली प्रॉपर्टी मी वाढवू शकेल हिच्यानी. असे काही पुरुष लोक त्याला बळी पडलेले आहेत. आणि बघ मग ती हेच कारण आहे की जे तुझ्याजवळ आहे त्याच्यापेक्षा मी किती चांगली किंवा मी किती चांगला आणि तू काय करू शकतोस ह्या व्यक्ती. मग त्याला असं दाखवून द्यायचं, बघ तू एवढं फॅमिलीसाठी करतोयस किंवा तू इतकं फॅमिलीसाठी करतीयस, मग तुझ्या कुटुंबातली लोकं तुला काय देत आहेत, मग तुला तुझा आदर राखला जातो आहे का, तुझा मान राखला जातो आहे का, तुला तेवढं स्वातंत्र्य आहे का, म्हणजे तू इतकं करून फक्त तुला काय मिळतं आहे, तू फक्त कष्टच करायचे का तुझ्या फॅमिलीसाठी. सेम अशाच वाक्यांची ऊर्जा, अशीच वाक्य त्या फॅमिलीमध्ये बोलली गेलेली आहेत नक्कीच. थोडंसं मानसिक, त्याची मानसिकता कशी वळवायची, त्याला प्रलोभनं कशी दाखवायची आणि त्याच्यातून बाहेर कसं पाडायचं, असं काम केलं गेलेलं आहे.